Hello everyone, welcome back to my channel Aarti's Diary. मी बनवत आहे पनीर चिली. मी इथे बारीक कट केला आहे कोबी, त्यानंतर आहे गाजर, त्यानंतर कांदा असा कट करून घेतला आहे, त्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि ही आहे शिमला मिरची, त्यानंतर ही आहे काळी मिरी powder, green chilli sauce, red chilli sauce आणि डार्क सोया सॉस. कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची फ्राय करून घेतलं थोडा वेळ. त्यानंतर मग मी कांदा ॲड केला. कांदा मी असा कट करून घेतला आहे म्हणजे आपल्याला पनीर चिलीमध्ये छान लागतो. बाय the way, me he recipe बनवते ती हेल्दी वेमध्ये बनवते आहे, म्हणजे मी आधी पनीर फ्राय वगैरे करून घेतलेलं नाही आहे, त्याला कसलंच कोटिंग पण केलेलं नाही आहे, मी डायरेक्ट पनीर यूज करते आहे. आणि त्यानंतर आपण जी स्लरी पण टाकतो कॉर्नफ्लॉवरची वगैरे, ती पण मी टाकणार नाही आहे, फक्त सॉसेस वगैरेच टाकून ही मी रेसिपी बनवते आहे. म्हणजे वेट लॉस टाईप म्हणू शकता तुम्ही ही रेसिपी बनवते आहे. तुम्ही पण वाटत असेल तर नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर शिमला मिरची टाकली, त्यानंतर गाजर टाकलं आणि कोबी टाकलं. दोन मिनिट आपल्याला फुल फ्लेमवर छान असं हे परतून घ्यायचं आहे. दोन चमचे पाणी टाकायचं, कारण फुल फ्लेम असल्यामुळे आपण जे सॉस वगैरे टाकतो ना ते करपण्याची शक्यता असते. त्यानंतर जे आपले सॉसेस आहेत, ग्रीन चिली सॉस, त्यानंतर रेड चिली सॉस आणि सोया सॉस, ते पण टाकून घ्यायचे. आणि सॉस टाकून घेतले, त्यानंतर काळी मिरी पण पावडर टाकून घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि हे पण छान असं परतून घ्यायचं दोन मिनटं. बघू शकता छान असा आपला व्हेजीजला कलर आलेला आहे. त्यानंतर आपले जे पनीर होते कट करून घेतलेले छान अशा क्यूबमध्ये, ते पण टाकून घ्यायचे आणि दोन मिनिट परत याला पण परतून घ्यायचं, म्हणजे छान अशी पनीरला कोटिंग येते आणि पनीर पण थोडेसे शिजतात चांगले. आणि सर्व करायचं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून मला सांगा कशी झाली होती ही रेसिपी. ही हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही म्हणू शकता की वेट लॉसची पण रेसिपी आहे. आणि नुरवी काय हे खाणार नव्हती, त्यामुळं मग तिला थोडंसं मी पनीर साईडला ठेवलं होतं कट केलेलं आणि तुपामध्ये छान असं फ्राय केलं आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला आहे मॅजिक, आपला मॅगीचा जो मसाला आहे तो टाकला. तिला हे आवडतं असं कधी कधी, तुम्ही पण तुमच्या बेबीला देऊ शकता. नेक्स्ट डेला सकाळी आम्ही गेलो होतो सोनलकडे, माझ्या मैत्रिणीकडे. तिने आम्हाला नाश्त्यासाठी इन्व्हिटेशन दिलं होतं. मग तिकडे छान असा नाश्ता केला, खूप छान बनलं होतं सांबार पण आणि चटणी पण आणि इडली पण मस्त फ्लफी झाली होती. मग नंतर आम्ही गेलो होतो झुडिओला, कारण की मला थोडीफार शॉपिंग करायची होती, जीन्स वगैरे घ्यायची होती आणि क्रॉप टॉप घ्यायचा होता मेन म्हणजे. आणि बाकी पण खूप छान छान ऑफर्स लागल्या होत्या तिथे. ॲक्च्युली काय झालं, पंधरा ऑगस्टच्या दिवशीच तिथे झुडिओमध्ये सेल चालू होता, पण त्या दिवशी मला काही जमलंच नाही जायला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो तिथं, पण त्या दिवशी पण ऑफर्स होत्या काही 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 गोष्टीवर होत्या, काही गोष्टीवर नव्हत्या. तर मग भरपूर साऱ्या गोष्टी बघितल्या मी, लिपस्टिक वगैरे ट्राय केले आणि मी जे पाहिजे तिथं घेतलंच नाही. तुम्हाला सांगते पुढे काय झालं ते. झुडिओमध्ये खरंच स्वस्तात मस्त भेटतं काही पण आणि ब्रँडेड असतं असं वाटतं मला. काही काही गोष्टी पण छान असतात. मी इथून मागे पण काही काही टॉप्स वगैरे घेतले आहेत, ते पण छान निघाले. आणि हे नेकलेस वगैरे आले होते, त्यानंतर नेल पेंट्स पण छान छान होत्या, त्या पण थोड्याफार ट्राय केल्या. हे मला बटरफ्लायवाला नेकलेस खूप आवडलं होतं. त्यानंतर रिंग्स पण होत्या हातामध्ये घालायचे, त्याचा तर पूर्ण सेटच होता.
तो तर मला पण आवडला होता, पण म्हणलं आपल्याच्याने तर जास्त काही यूज होत नाही, त्यामुळं मी काहीच गोष्टी घेत घेतच नाही. मेन म्हणजे मला बघायलाच आवडतं भरपूर साऱ्या गोष्टी. तर त्यानंतर परफ्यूम वगैरे पण बघत होते. बरेच परफ्यूम मी बघितले ट्राय करून, त्याचा स्मेल करून, पण मला हा परफ्यूम आवडला तर हा एक परफ्यूम घेतला मी. आणि मी फाउंडेशन पण घेतलं आणि आणखीन काहीतरी घेतलं. स्टुडिओमध्ये गेले ना की काही काहीतरी घेऊच वाटतं, कारण ऑफर पण छान चालू असतात आणि ट्राय केल्यावर पण आवडतं काही काही गोष्टी घ्यायला. मग नंतर मेन सेक्शनला आले जे मला घ्यायचं होतं. तर एवढं कन्फ्युजन होतं ना कोणत्या गोष्टी घ्यावं कोणत्या नाही. तरी फायनली मग मी हे दोन ट्राय केले, टॉप आणि पॅन्ट. तर मला अजिबात नाही आवडली, एकदमच मी जास्त जाड दिसत होते. म्हणलं जाऊ द्या, बारीक होऊ आधी आणि मग घेऊया. मग थोडंफार जे घेतलं होतं ते बिल वगैरे केलं आणि मग नंतर आम्ही परत घरी निघालो. झुडिओ माझ्या घरापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो दुर्गा कॅफेला. तिथे घ्यायची होती कोल्ड कॉफी. ओंकार म्हणला मला कोल्ड कॉफी घ्यायची आहे दीदी. कोल्ड कॉफी मला पण खूप आवडते आणि खूप दिवसांनी कोल्ड कॉफी घेतली होती, I think दोन तीन महिन्यांनी घेतली असेल. तर मग कोल्ड कॉफी घेतली आणि मग घरी आलो. नुरवीची फ्रेंड आली होती आद्विका घरी, त्या बराच वेळ खेळल्या. त्यानंतर टी व्ही बघितली, नंतर थोडा डान्स पण केला. आणि रात्रीच्या जेवणासाठी मी बनवली होती मस्त अशी भरलेली वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर आता इतका पाऊस चालू आहे ना पुण्यामध्ये, तर कधी कधी थांबला तर असं मस्त रात्री आम्ही वॉक करायला जातो. आम्ही रोजच वॉक करायला जातो, फक्त पाऊस असेल तर मग कधी कधी जात नाही. आणि खूप छान अशा गप्पा होतात आणि भरपूर वेळ वॉक होतो आमचा, कमीत कमी अर्धा एक तास तरी आम्ही वॉक करत असतो. आणि असा होता आजचा माझा छोटासा व्लॉग. कसा वाटला? भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.